नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. महाराष्ट्रातील पाटण तालुका म्हटलं की पर्यटनाचं दुसरं नाव. महाराष्ट्राला लाभलेली वरदायिनी कोयनामाई आणि मुक्त हस्ताने सौंदर्याची उधळण करणारा निसर्ग आणि म्हणूनच पाटण तालुक्यातील उरुलचा धबधबा प्रेक्षकांना साद घालतोय. सतर्क इंडियाचे पाटण तालुका प्रतिनिधी दयानंद शीलवंत यांनी घेतलेला हा त्याचा ग्राउंड रिपोर्ट.
सतर्क इंडियाच्या सर्व प्रेक्षकांना आम्ही दाखवू इच्छितो की किती निसर्गरम्य परिसरामध्ये हा अत्यंत विहंगमय दृश्य असणारा हा धबधबा की जो प्रत्येकाला आकर्षित करतोय. तुफान धबधबा वाहतोय, पाणी फेसाळलंय आणि या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय की किती वेगात हा धबधबा निसर्गाच्या कुशीतून ओसांडून वाहतोय. तुफान पाऊस आहे. या पावसामध्ये आपला हा आनंद घेण्यासाठी पर्यटक मंडळी येत असतात आणि तुफान धबधब्यातून फेसाळणारं पाणी हे कोयनामाईला जाऊन मिळतंय. महाराष्ट्राची वरदायिनी कोयनामाई तिच्या कुशीत जाऊन स्थिरावते. ते हेच पाणी उरुल ठोमसे बोडकेवाडी परिसरातून छोट्या छोट्या ओढ्यांनी आलेलं अत्यंत विहंगमय असं दृश्य, पाटण तालुक्यातील नैसर्गिक असं रम्य असं ठिकाण उरुलचा ऐश्वर्यसंपन्न असा हा धबधबा.